बाभुळगाव तालुक्यातील नांदुरा येथील रेती तस्कर खर्डा येथून रेतीची वाहतूक करतात. यामुळे गावातील शेतात येण्या जाण्याचे रस्ते खराब होत आहे. त्यांना समज देण्याकरिता पोलीस पाटील तसेच सरपंच त्यांना विचारणा करण्याकरिता गेले असता रेती तस्करांनी शिवीगाळ करून मारहाण केली. या प्रकरणी बाभुळगाव पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली. या घटनेमुळे नागरिक भयभीत झाले आहे. दोषी असेल त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही करावी या मागणीसाठी गावकऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक देत निवेदन दिले आहे.
आम्ही खर्डा येथून, खर्डा बाभुळगाव तहसील इथून यवतमाळ इथे अधीक्षक साहेबांना निवेदन द्यासाठी आलेलो आहे. आमच्या इथे काल रात्री 7:30 वाजताची घटना आहे. रेती तस्कर, रेती चोर आमच्या इथे सतत रेती चोरासाठी येत असतात. आम्ही त्यांना नेहमी नेहमी वारंवार सांगूनसुद्धा ते नेहमीच त्यांचं ते रेती चोरणं चालू राहते. कारण शेतकऱ्यांचे जे रस्ते आहे ते खराब होत असतात आणि शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी जे बैलबंडी आहे हे सुद्धा शेतात जाऊ शकत नाही. त्यासाठी आम्ही त्यांना वारंवार सांगूनसुद्धा ते आमचं ऐकत नव्हते. काल अचानक पोलीस पाटील त्या ठिकाणी पोचले, पण त्यांना ते तिथे ट्रॅक्टर दिसला आणि त्यांनी पोलीस सरपंच यांना फोन केला. सरपंच तिथं पोहोचले, काही शेतकरी तिथं पोहोचले. पोहोचल्यानंतर त्यांना विचारणा केली का तुम्ही नेहमी नेहमी का आमच्या गावामध्ये येता आणि आमचे रस्ते खराब करून तुम्ही जाता? पण त्यांनी न जुमानता, आमचं कोणाचं न ऐकता तिथे आम्हाला म्हणजे पोलीस पाटील, गावातील सरपंच आणि काही शेतकऱ्याला आणि तिथे मारहाण झाली. त्या संदर्भात आम्ही काल रात्री बाभुळगाव इथे तक्रार दाखल केली आणि त्यांनी आम्हाला जीवे मारण्याची धमकीसुद्धा त्या तस्करांनी आम्हाला दिलेली आहे. त्यासाठी आम्ही इथे अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यासाठी यवतमाळ इथे आलेलो आहोत. मी चंद्रशेखर केळकर, खर्डा.